नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की जर्मन भाषा कागदपत्र पडताळणी कशी होती आणि त्या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र तपासली गेली, हे सगळं काही डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माझा अनुभव, एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला दिसतोय बघा, या ठिकाणी पुढचं दिसतोय, ठीक आहे, हे बोर्ड दिसतोय सूचना फलकाच्यावरती त्यांनी सूचना लावलेल्या आहेत, वेगवेगळे ट्रेड लावलेले आहेत. त्याच पद्धतीने कोणत्या ट्रेडसाठी काय क्वालिफिकेशन आहे हे देखील त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तर आता प्रत्येक ट्रेडसाठी वेगवेगळं क्वालिफिकेशन आहे, ठीक आहे. तर आता वेगवेगळ्या क्वालिफिके वेगवेगळ्या ट्रेडसाठी वेगवेगळं क्वालिफिकेशन आहे. आता जसं तुम्ही ड्रायव्हरसाठी अप्लाय केलं, मिसेलेनियसमध्ये येते ड्रायव्हिंग पोस्ट, जर त्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला मिनिमम क्वा एज्युकेशन क्वालिफिकेशन येते अकरावी बारावी. त्यानंतर तुमचं व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर त्याच्यानंतर तुम्हाला जे शैक्षणिक कागदपत्र आहेत, जसं की दहावीचे मार्कशीट, दहावीचं गुणपत्रक, दहावीचं सर्टिफिकेट प्लस अकरावी बारावी आणि ड्रायव्हिंग लायसन हे जर असेल तर तुम्ही ड्रायव्हिंग पोस्टसाठी अप्लाय करू शकता. नंतरचं पोस्ट आहे इंडस्ट्रियल मेकॅनिक, त्याच्यासाठी तुम्हाला डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा I T आयमध्ये वेगवेगळे ट्रेड आहेत, diesel mechanic, motor mechanic vehicle motor mechanic vehicle fitter, welder, electrician, wireman हे I T आयच्या रिलेटिव्ह असणारे, इंडस्ट्रियल रिलेटिव्ह असणारे वेगवेगळे ट्रेड असतात. त्याच्या ट्रेडच्या क्वालिफिकेशनच्या अनुषंगानेच तुम्ही तो फॉर्म भरू शकता, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला मधली प्रोसेस सांगतो की एक्झॅक्टली काय काय झाले आणि कसं पुढची प्रोसेस होत होती. आता मधून इथून गेल्यानंतर गेटच्या माध्यमातून गेटच्या गेटच्या मधून मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस तिथं पथक होते वेगवेगळे. पथकामध्ये टेबल वेगवेगळे टेबल्स होते, त्याच्यामध्ये वेगवेगळे नंबर्स दिलेले होते, एक ते नऊपर्यंत त्या ठिकाणी मे बी त्या ठिकाणी होते टेबल आणि त्या प्रत्येक टेबलचं वेगवेगळं काम आहे, ठीक आहे. मध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते टोकन देतील तुमच्या ट्रेडच्या रिलेटिव्ह असणारं. त्या ठिकाणी तुमचा अनुक्रमांक वगैरे नोंदलेला असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा कोणत्या पथकाकडे तुम्हाला नेक्स्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाठवायचं आहे ते या पहिल्या पथकाकडे असणार, ठीक आहे. याच्यामध्ये दोन कॅटेगरी दिसतील ग्रुपच्या. नंबर एकचा ग्रुप आहे तो गेट गेटवर आहे आणि नंबर दोनचा जो ग्रुप आहे, जे पथक आहे ते चेक करणारे डॉक्युमेंट ते मध्ये रूममध्ये आहेत, ठीक आहे. ह्या गेटच्या मागच्या साईडला जे दिसते त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे रूम्स आहेत, तर त्या रूम्समध्ये वेगवेगळे अधिकारी बसलेले आहेत. ठीक आहे. तर ते त्या ठिकाणी पथक तुम्ही ड्रायव्हिंग लायसन ड्रायव्हिंग पोस्टसाठी जर अप्लाय केलं असेल तर त्या ठिकाणी स्वतः आर टी ओ इन्स्पेक्टर आलेले आहेत. आणि जर तुम्ही इंडस्ट्रियल मेकॅनिकसाठी आलेले आहेत तर त्या ठिकाणी त्या I T आयच्या रिलेटिव्ह संदर्भात आलेले एम्प्लॉयमेंट आहेत. ठीक आहे. ऑफिसर वगैरे त्या ठिकाणी तुमचे काय करतील, कागदपत्रे तपासून पाहतील. आता ते कागदपत्र कोणकोणते तपासणार आहेत, ओरिजिनल जे की मूळ प्रत आहेत ते बी चेक केल्या जाईल आणि त्याच पद्धतीने ते ओरिजिनल बी मार्कशीट आणि झेरॉक्स कॉपी, ओरिजिनल आणि झेरॉक्स हे दोन्ही तुम्हाला घेऊन जायचे त्या ठिकाणी. ठीक आहे. दहावीची मार्कशीट, दहावीचं सर्टिफिकेट, अकरावी बारावी certificate, degree certificate, experience certificate, पुन्हा नॅशनल I D जसं की पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे किंवा इतर कोणतंही कार्ड असेल त्या कार्डच्या माध्यमातून तुम्ही पुढची प्रोसेस फर्दर करू शकता.